इकडं चालले वांग्याची भाजी आणि इकडं मम्मी काय करतीस?
भाजी करते, काय करते?
भाजी करती, पण आज काय स्पेशल? आज गुरुवार आहे, तुला उपवास असेल ना?
हा ना.
हम्म, मम्मीला आज उपवास आहे आणि इकडं मम्मीने केली आहे भाजी.
वांग्याची भाजी शिजायला पाणी ओतते.
हम्म.
आजीनं केल्यात भाकरी, मी गेलती घाणा भराय, तोपर्यंत त्या गॅसचा केलाय रगडा. आज का काय काय
हा, किती गॅस ऑन केलाय आजीनं?
शिवराजने बारकं पापड तळलेलं घेऊन गेला त्याला खायच्यात.
हा,
मग आता मी मोठा पापड एकच तळलाय निवदापुरता. इथं केलाय बिर्याणीच्या तांदळापासून आपला फोडणीचा.
बिर्याणीच्या तांदळाचा आहे का?
तांदूळ संपल्यात आपलं साधं. मग आज बिर्याणीच्या तांदळाचाच आजीनं केलाय फोडणीचा भात.
हम्म. भारी बिर्याणी होत लागेल.
आता गहाणा भरून आली, धार काढली आणि वांग टाकलं. वांग केलं, म्हणलं आता हे करावं.
काय?
अजून पूजा वाचायची गुरुवारची आणि भेटायला जायचंय जरा एक ठिकाणी. एक पोरगं आमच्या इथलं वारलंय, असं म्हणजे तेरावीच्या मापाचं, चौदावीच्या लय तर ॲक्सिडेंट झाला आहे.
हम्म.
बिचारा गरीबाचंच होतं, ट्रक ड्रायव्हर होतं.
हो.
काल सकाळी प्रयागधामच्या तिथं थेऊरच्या तिथे ॲक्सिडेंट झाला आहे, ते वारले. म्हणले बा आमच्या इथल्या सगळ्या बाया म्हणल्या आपण संध्याकाळी भेटायला जाऊ. मग म्हणलं वांग्याची भाजी करावं तोवर पूजा वाचावं, भाजी शिजेल. शिवचं पप्पा आज उशिरा येणार आहेत ना, तोपर्यंत म्हणलं जाऊन येता येईल.
हम्म. हा.
पप्पा पण म्हणतात चांगले हे ते इकडून आले घाण्यावरून की इकडं जाताना पण घाण्याला त्यात काही मोबाईल नेला नव्हता, नाही तर शूट काढून आणला असतं तुम्हाला दाखवायला, पण मोबाईलच नेला नव्हता.
हम्म.
म्हणलं आता पूजा वाचून घ्यावा, व्हिडिओ जरा काढावा, पूजा वाचून घ्यावा.
फक्त दुसऱ्या अशा दुसऱ्या वस्ती वे आणि
लांब होतं जाताना तर चालतच गेलो, येताना मग ते आमच्या सा देवा चुलत दीर घालवायला आले, कारण दिवसभर रानात असल्यामुळं.
आमच्याच आ- म्हणजे आमचीच घर आहे तिकडं, दुसऱ्या वस्ती आहे फक्त.
एखाद्याच्या नशिबाला पण कसं येतं, बिचारीचा सासरा वारला, नवरा वारला, नवऱ्याला दोन तीन वर्ष झाली, दोन पोरं होती. एक पोरगं आपलं गरीब परिस्थितीने ड्रायव्हर झालं, ती वारलं, आणि एक पोरगं मामानं शाळेला नेलं आहे सातारला, तिकडंच असतं. एखाद्याचं परिस्थिती पण लय वाईट असते. ती म्हणते आज बिचारी इतकी हा तळतळ करते, ती डायरेक्ट म्हणते माझं पोरगंच नाही. सहा वाजता भानोबा देवाच्या आरतीला गेला, आरती केली आणि ढाब्यावर जेवण केलं आणि तसाच पुढं गेला. नाही जाऊ नको म्हणत होते त्याला.
पहाटेच्या का?
रात्रीच्या एक वाजताच झाले,
आत्ता सहा वाजता का?
सहा वाजता संध्याकाळची आरती केली आणि मग घरनं पुढं गेला.
संध्याकाळच्या.
कोणाचं नशीब कसं देवानं काय, पण वाईट अशी वेळ कोणावर येऊ नये, दुश्मनावर पण नाही यावं एखाद्या. ती म्हणते ती बिचारी येड्यावानीच करते लय. म्हणलं जावावं ती आता आपण काय एवढं नाही, पण आता इथं जाणाऱ्या बायकांच्या बरीचशीच ओळखीची. मी तर तिला पाहिली बी नाही, पण तिचं पोरगं पाहिलं होतं इथं गॅसची टाकी नेलं यायचं ना आमच्या चुलत सासूबाईंच्या बारक्या आमच्या सासऱ्यांच्या पाठच्या दिसतंय ती पोरगं माझ्या.
हम्म.
तर मला तर असा धक्काच बसला काल ऐकलं की, असं कळलं की लई वाईट परिस्थिती असते.
हा.
देव सगळ्यांना सुखी ठेवावं, अर्धे खाऊन पण सुखी असावं, दुश्मनावर पण नाही यावं.
आणि चला आज तिकडं पूजा मांडली आहे. पूजा दाखवू का?
हम्म?
दाखव ना.
आता पूजा दाखवते तिकडची, इकडं वांग चाललंय.
वांग शिजाय आता आजीला इथं बसवते, मी पूजा वाचायला जाते.
हा हो का मैत्रिणी, इकडची आपली अशी शुक्रवारची नाही सॉरी गुरुवारची दे देवपूजा आहे आणि गुरुवारची पूजा पण मांडली आहे मम्मीनं. का इकडं असं मांडलेलं मम्मीनं मागच्या गुरुवारी मी मांडलेली, ह्या गुरुवारी मम्मीनं मांडली आहे. हो का तर अशी मांडली पूजा. आणि इकडं महालक्ष्मी देवी आहे, इकडं दोन्ही पण लक्ष्मी देवी आहेत. आणि असं खाली पानं फुलं मांडल्यात, हळकुंड, सुपारी, खोबरं, खारी खारी बदाम मांडले, इकडे केळी मांडली आणि खाली रांगोळी काढली छोटीशी सकाळी घाई गडबडीत. हो का तर अशी पूजा आहे आपली आजची. इकडे देवपूजा आहे आपली रोजचीच. हा तर असं इथं जय श्रीराम लिहिलेलं खाली पडले, आता ते असं कसं नाही तरी चिटकवायला लागल फेविक्विकनी किंवा काय. हम्म तर चला असं आहे देवपूजा. आणि आता मम्मीला पुस्तक अजून नाही वाचलं ते मैत्रिणी. आता आजी आली, गॅस पुढं बसली आहे. मम्मी नाही का म्हटली आजी बघल इथं आणि मी जाते पूजा वाचायला, तर तसंच झालंय, आजी बसली इथं आणि मम्मी गेली पूजा वाचायला त्या घरात.
हम्म.
हम्म
मला लय गार लागते आता.
सगळ्यांनाच लागते.
हा ना, शिटर बिटर घातलंय आता शांत म्हणलं बसावं जरा वेळ.
हम्म
आवरलंय सगळं आता, म्हणून मीठ घातलंय.
हा आता नुसतं जेवायचंय आणि झोपायचंय.
झोपायचं कसं, जेवायचं, भांडी घासायची आणि मग झोपायचं.
पण तरी माझ्यासाठी जेवायचं आणि झोपायचं.
हा तुझ्यासाठी आहे.
<laughs>
तुझा अभ्यास करायचा अकरा साडे अकरा वाजेपर्यंत, मग झोपायचं.
मग झोपायचं.
रात्री किती वाजता झोपली काय माहित.
साडे अकरा पावणे बारा.
होय. हा, पावणे बारा शिवाय तर झोपतच नाही.
मला झोपच येत नाही बाराशे बारा.
मी आणि सकाळचं आठ वाजले तरी उठायचं नाही मग.
नाही साडेसातला उठलेले आज.
आज साडेसातला उठली काय?
मग तू कुठे होती?
मी घरातच होते. आता जेवाय घालायचं, शिव बसलाय मधल्या घरात.
शिव बसलाय मधल्या घरात.
हा, त्याला जेवाय घालायचं.
हम्म.
आता जेवला तरी झोपायच्या वेळेस म्हणे भूक लागली, जेवायचे जेवायचं करल. आता थोडा नादावलाय, पापड्या तळून दिले त्याला त्याच्या मम्मीने, ते आता नादावलाय तिथं.
हा.
नाही तर म्हणलं असता मला जेवायचं भूक लागली. जर्किन तू नाही घातलं, दादांना नाही घातलं.
हम्म.
मला तर लय गार लागतं बाई, मी लवकरच घालते, झोपायच्या वेळेस काढून ठेवते.
हा तर घालायचंय ना मला पण गार लागायला लागले.
मग आता या भानवड जत्रा तर लय गार लागतं.
हा.
दत्त जयंती, भानवड जत्रा, या आठवडा बरा जाईल जरा आपल्यात करमून जाईल.
आत्ता आहे उद्याच्या परवाच्या शो शनिवारी.
शनिवारी दत्त जयंती,
हो आणि सोमवारी यात्रा, सोमवार मंगळवार यात्रा.
सोमवारी हा. हो,
तर काय म्हणताल व्हिडिओमध्ये रोजच यात्रा आणि यात्रा करताय.
आता मग ती आहेच आपली आठ दिवसाची, आता आपल्याला हो ती पानोबा आल्यावर जत्रा जत्राच करतो.
मी गेलेच नाही अजून एकदा, पण मला जायचं उद्या.
दिदींनी आणि पप्पा जातो बानुबाच्या आरतीला. पण आज काय झालं, पप्पाच आलं नाहीत, त्याच्यामुळं ती सहाला आरती असती, त्याच्यामुळं त्याला काय जाताच नाही आलं.
हम्म. हो.
कारण म्हणला लई गर्दी असती आणि मग मला दिदी बरोबर गेली, म्हणून म्हणला मी आज जाणार आहे बानुबाच्या आरतीला.
झालं? कसं वाचलं?
भाजीला मीठ टाका,
एवढ्या लवकर आली?
भाजीला मीठ टाका, मीठ
गॅसच बंद होता अगं.
होय ग मम्मी,
मी आता चालू केला.
कमी केलंय विटलास.
कस काय एवढ्या लवकर आली?
मग काय बसू का तुझ्यावानी कवर एकच काम करत? मीठ टाका.
मी आल्यावर चालू केला.
चालू करा नका, मीठ टाका, मिठाचं ध्यान नाही तुम्हाला.
बरं चला, आता असं झालंय, झाली पण पूजा वाजून आता नुसतं जेवायचंय, भूक लागली.
जेवायचं
हम्म. तर चला असं चाललंय. बोला काहीतरी, गप्प गप्प बसलाय.
गप्प नाही बसलो आता नैवेद्य दाखवायचा आहे.
तर असं चाललंय सगळ्यांचं. आज आहे गुरुवार, मम्मीला आजीला उपास आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा,
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.